हो, झालंय, बसा खायला आता. आहे तर खायचं आणि घ्यायचं का हाय करायची.
तिला सकाळ
आली का महाराणी? होय, तुला म्हणलं होतं ना लवकर ये म्हणून. हा, लवकर ये म्हणत ना तुला.
मी आवरीत होते बर का, पण शिवाशने लयच घाणा घातला, तो आवरीतच नव्हता.
हा, कायचा गाणा घातला?
त्याला मी कपडे घातले का तो काहीतरी खायचा आणि कपडे भरवायचा, मग ते मी काढायचे, धुवायचे, वाळू घालायचे.
जर आपल्याला तेवढाच बहाणा पाहिजे. आपल्याला तरी कुठं उलसवारी एवढी जाण्याची येण्याची.
स्वयंपाक झालाय का?
हो, झालाय, बसा खायला आता. आहे तर खायचं आणि घ्यायचं का हाय करायची
तिला सकाळपासून तू लवकर चल लवकर चल.
हो तुम्ही का बसा, तुम्ही आवरीत नव्हता, तुम्ही बी आवरीत नव्हता.
ती करते ना. नाही, पण तुम्हाला कसं झालेलं आहे, त्या भांडेवाली धुणेवाली कशी असती, उठला तर गेलाच. लवकर या म्हणलं तर आता आला तर आयतं खायला नाही का?
तिला म्हणलं मी जा जरा भाकरी बिकरी कर लाग जरा हे कर ते कर.
हा, आणि पुन्हा आलं की फरमाईश करते की झाला का स्वयंपाक?
काय केलंय जेवायला?
केलंय का आम्ही आमच्या पोटाला जी लागतंय ती केलंय.
भाकरीत केल्यात होय.
आणि मग काय करायचं होतं मग?
जरा चांगलं चुंगलं करायचं की हो,
कर की आता, हाय घरात सगळं करावा. चांगलं चुंगलं तेलाचा डबा भरलेला आहे, सगळं सामान आहे घरात, कोण करून देईन आयतं?
चपात्या बिपात्या करायच्या ना जरा.
मग कर चपात्या कर, पुऱ्या कर, तुला काय करायचं करून खा. आम्ही नाही कमी करायला. हो, मग कर की, तुला काय येत ना तर पीठ खातासच.
भाकरीत करतात बाई तुम्ही. मला येतंय का? तसंच म्हणतात, तसं बोलाव का बरं सुनाला?
मग काय खांद्यावर घेऊन येऊ का तिला सुनाला?
होय हो.
तू कुठं नवशेची इकलीच आहेस मला?
तुम्ही भाकर खाणार आहेत काय?
पीठ खाईन त्यो आणि तू खा पाणी.
मला काय, मला जे देईन ते खावं लागेल. पोटाच्या गारीला काय करते आता?
हो, एवढी तुमच्यावर बिकट परिस्थिती आली बघा, हाताने आहे तुमच्या.
शिवांश
अरे सगळं आहे तुम्हाला, फक्त करणे वाचून राहिले.
ए तुला करणं होत नाही का तुमच्या?
आपण नाही कोणाला करून देणार.
आता होट सुजलाय, मी कशी करू बरं?
ते हो.
हो, हात सुजलाय का होट सुजलाय?
होट सुजलाय, मग ते म्हणताय ना असं करू नको म्हणून, असं इकडं हाताने असं पीठ मळाय गेलं की इकडं कळ लागत इथं.
मग हात सुजलेत काय? काय करू नको म्हणून? मग ते ते बी कळ लागत, मग हाताने पोटाला कळ लागत असेल ना, ते तर लय तोंडाजवळ आहे.
नाही मग आहा आहा तोंड आहे तर टाकायचं तोंडात असं.
हा, असं होय, नुसती खाताने.
पोट म्हणतोय मऊ मऊ चांगलं चांगलं खा, श्रीखंड पुरी पुन्हा बासुंदी खीर.
हा, आणावा बासुंदी सगळं आणावा, येवा घेऊन जा म्हणायचं
ते आम्हाला आम्हाला महिना दीड महिना आणायचं नाही ना.
का? सुतक पडलं काय?
तसं
नाही ते
हा,
बामणाने सांगितले, तुम्ही तुमचा
नाही.
काय लोकांचं खायचं?
स्वतः हा तुम्ही तुमचा स्वतःचा एक बी रुपये खर्च नाही, जर तुम्ही एक रुपये खर्च का तुम्हाला एक लाखाची धोंडी, म्हणून आम्ही अजिबात
हा, लोकांचं खायचं असं आहे म्हणून बरं. कोणत्या बामणाने सांगितलं? कोणता हाय बामन?
ते पातळ हागे ह्यांचा मित्र नाही का, त्या मित्राचा कोणतरी हाय रिलेटिव्ह.
हो, कोणता पातळ हाय? त्याला घेऊन ये बर घरी, सांगते त्या बामणाला.
ते म्हणले तुमच्या जवळच्या लोकांकडून खा फक्त, दुसऱ्या कोणाकडून नका खाऊ.
हा, असं आहे व्हय.
हा लांबून नका.
नाही सासू झालं, आई झालं असं.
बरं, मुंडक्यावर पाय आमच्या द्यायचा बरं बामणाने स्वतला आईच्या आणि सासूच्या, बरं मुंडक्यावर पाय द्या.
जाऊबाई झालं बघा बरं, त्या भाकरीच करीत आहे त्या.
हम्म,
हम्म.
आता चांगलं चुंगलं करायचं की हो.
ते दुसरं काय कर
आगी यायचंच ना लवकर मग.
काय की
बारकी बारकी काय काय होत, जाव आली काहीतरी चांगलं चुंगलं करावं खायला.
आज बारक्या जावाला मोठ्या जावाला खाऊ घालायचं असतं.
आता तुम्ही
आता माझा होट सुजलाय की हो.
आता होटाचा आणि हाताचा काय प्रश्न आहे?
काय संबंध आहे ती म्हणते ना.
इकडं असं केलं की इकडं कळ लागती.
आणि पोटाचं तरी कळ नाही का लागत?
आ करायचं आणि खायचं.
आ करून कशी खाती?
आता पोटाच्या गारीला भरावं लागतंय
मिशन आहे का काय ती पोटाची?
बरं उठ ए, उठ, काम झालं बघ जरा ए.
की हो.
बघा बाबा आपल्या आपल्या ह्या का तुम्हाला सांग.
लयच काम पडलंय माझ्या मागं, आलं की काम करावं लागतंय बाई मला.
तुम्ही आपलं तुम्ही बघा काय आहे ते.
पहिलं डोकं इतरून घेते, लयच काम आहे हे डोक्याला बी लयच अं, हे होतंय.
हा, लय डोक्याला काम आहे ग. तुला काम सांगितलं की तुला वाटतं मला काही नसावा.
आता मग डोकं इतरायला काम करायला लागले बघा.
हा, डोक्याचं काम आहे होय.
मग कामच आले की एवढा मोठा गुतुडा काढायचा.
आणि रानातून रानातून तरी आलीस का तू तिथून?
अ, तिथं येळ नव्हता ना तुमची तुमच्या इकडं गडबड, ये पटकन ये पटकन ये पटकन, फोन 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 फोन.
काय करत होतीस तरी? अगं बाय, अगं गेला तरी काय केलंय तुम्ही? आता काम तरी काय केलंय ना?
हा, हे काय हे?
आंघोळ्या केलं तिघा तिघांनी, पाणी तापविलंय, पाणी सांडलंय, आंघोळ्या केल्यात, कपडे घातलेत,
आंघोळ्या केल्या तिघांनी, लेकरांनी आवरलं.
ते बी काकूनी घालायचं होतं काय तुम्हाला आंघोळ?
थोडं थोडं डोकं इतरिले.
काय बिनलाजपणा रे तुमच्या अंगाईनी. हा, अरे लाजाला जवळ करा ना वली सक तरी.
तुम्हीच म्हणत होतात तू बाई ये आपलं आपण इथं राहू सम्याला मिळून.
माझी ये म्हणलं का तुला?
<laughs> हान तिच्या थुतरीत,
हा, वा रे वा, मग ये म्हणलं मग काय माझा जीव जशा जीव.
हान तिच्या थुतरीत, हान एक.
वा रे वा, चांगलं आहे मग.
तुम्हीच म्हणत होतात ये बाई तुला जेवढं होईल तेवढं कर.
चोराच्या उलट आगच नको करू दुसरं, खायापुरतं तर करशील ना.
मग.